बाहेरच्या देशामध्ये आपण जर आपल्या भागात बघितलं तिथं एक शेतकरी, छोटा शेतकरी म्हणजे पाचशे एकर, हजार एकर, आणि तिथं एवढं मोठं क्षेत्र असतं तर एक शेतकरी हा सगळ्या सरीत जाऊन बघू नाही शकत. पण तिथं टेक्नॉलॉजीमध्ये ते काय करतात, ड्रोनद्वारे ते पिकाचं विश्लेषण सत्तर ऐंशी फुटावरनं ते इमेजेस काढतात. आता त्या प्रत्येक शेतात आपण इमेजेस केले तर ते कळतं की कुठल्या सरीत तण आहे, कुठल्या सरीत कुठला रोग असेल. तो एका दिवसात एक चाळीस ते पंचेचाळीस एकर म्हणजे तो त्याचा अभ्यास करू शकतो. आता आपण हेच टेक्नॉलॉजी आपण आपल्या कारखान्याद्वारे इंट्रोड्यूस पण केलं. जसं आपण ड्रोनची फवारणी केली, म्हणजे सांगली जिल्ह्यातच मी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा प्रथम आहे, ज्यामध्ये पंचवीस ते तीस चाळीस हजार एकर शेतकऱ्यांनी ड्रोनचे तंत्रज्ञान स्वीकारलंय आणि त्यांनी फवारणी करून घेतली आहे. आता ही टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे. एक मुलगा होता, साई त्याचं नाव, त्यांनी ते ऊसामध्ये शेतात जेव्हा आपल्याला पाला काढायला लागतो तेव्हा तिथे त्यांनी एक मशीन डेव्हलप केली. त्यांनी काय की जे ख एका एकराला सात हजार रुपये, सहा हजार रुपये, कधी कधी पाच हजार रुपये मजुरी जाते, ते तुम्ही तो तीन साडेतीन हजारात एक करून देतो, म्हणजे दोन हजार तिथंच वाचले.
मजुरी जाते. बरोबर.
आणि ह्याचा विचार करून जर आपण पुढं हे वेगळे तंत्रज्ञान असेल, आता साईनी हे मशीन केलं, आपण हे ड्रोनचा वापर केला, पिकाचं विश्लेषणाचा ड्रोनचा वापर केला, आपण आधुनिक तंत्रज्ञान वापरत गेलो तर त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात एक वेगळी पद्धत नाही, शेतकऱ्याचा वेळ वाचेल, पैसा वाचेल आणि जे उत्पन्न शेतकरी घेतोय तर ते उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे.
वाढ होईल.
आणि त्यामुळे त्याची पुढे जाऊन त्याच्यातून रेव्हेन्यू का उत्पन्न जे आहे टोटल वाढेल. पण असेच वेगळे आता नवीन प्रोडक्ट्स येणार जे आपण जर अडॉप्ट केले तर मला खात्री आहे की पंचवीस वर्षात आपल्याला त्याचा हंड्रेड पर्सेंट हे सगळं टेक्नॉलॉजी अडॉप्ट केलं तर आपलं त्यामध्ये बेनिफिट होणार.